वाघापूर तालुका अकोले येथे रंगपंचमी आखाडी यात्रा उत्सव उत्साहात संपन्न. अकोले जिल्हा अहिल्यानगर. अकोले तालुक्यातील व कोतुळजवळील छोटेसे गाव वाघापूर येथे अनेक वर्षांची परंपरा असलेला रंगपंचमी आखाडी यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या ऐतिहासिक आखाड्याला पाहण्यासाठी गावातील तसेच बाहेरगावी गेलेले लोक पंचमीसाठी आपल्या गावी परत येतात. रंगपंचमीच्या आदल्या दिवशी गावात सोंगांचा लिलाव पार पडतो. या लिलावा प्रक्रियेत विविध कलाकारांना संधी दिली जाते. पंचमीच्या दिवशी हनुमान मंदिरासमोर या सोंगांची रंगतदार प्रस्तुती केली जाते. या सोंगांमध्ये संपूर्ण रामायणाची झलक पाहायला मिळते. सकाळपर्यंत विविध सोंगांचा कार्यक्रम चालतो आणि त्यानंतर रावण दहन करण्यात येते. यावेळी गावचे आराध्य दैवत कुलस्वामिनी आऊबाई देवीच्या पारंपरिक खेळांचेही दर्शन घडते. या प्रसंगी पंचमी आखाडा कमिटीचे अध्यक्ष भाऊसाहेब रावसाहेब आवटी, उपाध्यक्ष गंगाराम बबन लांडे, सचिव रवींद्र रघुनाथ लांडे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन केले. वाघापूर गावच्या सरपंच सौ रंजनाताई महेंद्र बराते आणि शांताराम मारुती बराते यांच्या हस्ते फीत कापून आखाड्याला सुरुवात करण्यात आली. गावातील महिला, विशेषतः सासरी गेलेल्या मुली यासाठी खास माहेरी येतात. तसेच पंचमीच्या निमित्ताने गावात उत्सवमय वातावरण असते. या कार्यक्रमासाठी परिसरातील पाहुणे, आजूबाजूच्या गावांतील ग्रामस्थ तसेच विविध कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील ग्रामस्थ आणि पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याने हा ऐतिहासिक पंचमी आखाडी उत्सव यंदाही यशस्वीरित्या पार पडला. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ.
हनुमानाच्या भूमिकेत आहे सत्यम सत्यम संतोष लांडे. वा रावणा वा, काय तुझी अदाकारी.
आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole 9 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.